What and how should I use bed during spine problems? नमस्कार, मी doctor Chinmay Phadtare, neurosurgeon, Jeevandhara hospital, Satara. मला अनेकदा विचारलेला प्रश्न म्हणजे मला स्पाइन प्रॉब्लेम आहे तर मी खाली झोपावं का नाही किंवा गादीवर झोपावं का नाही आणि कुठल्या प्रकारची गादी वापरावी, अशा प्रकारचे बरेच प्रश्न लोकांना पडलेले असतात. तर अशा वेळी लोकांना काय आहे की कुठल्या प्रकारची गादी आणि बेड यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे चांगल्या प्रकारची झोप होणं महत्त्वाचं. तर त्यासाठी एक बेडवर खालचा प्लँक हा फर्म असला पाहिजे, जो वुडनचा किंवा मेटलचा असला पाहिजे. त्याचबरोबर ती गादी जास्त उंच किंवा जास्त खाली नसावी, जेणेकरून उठताना सहजपणे उठता आलं पाहिजे. गादी कशी असावी तर गादीचे वेगवेगळे प्रकार आहेत, याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत too soft, soft, firm, medium firm आणि हार्ड अशा पाच प्रकारच्या गाद्यांचे मॅट्रेस असतात. त्यातला मीडियम फर्म हा प्रकार जर असेल तर सगळ्यात जास्त झोप लागण्याला मदत होते, चांगली झोप लागते आणि त्यातून मसल रिलॅक्सेशन नंतर पाठीचं किंवा मानेचं दुखणं हे कमी होतं. तर मेटल किंवा वुडनची बेड असावा आणि मीडियम फर्म गादी असावी.